नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या महिलांचं टेन्शन मिटणार आहे. डायरेक्ट खात्यात चार हजार पाचशे रुपये होणार डिपॉझिट. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे हस्तांतरण होण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे या महिलांना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली आहे. ज्या महिलांनी एक ते एकतीस जुलै दरम्यान अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. पण ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात कधी पैसे जमा होणार आणि किती पैसे मिळणार हे जाणून घेऊया. तर मंडळी, राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे या महिलांच्या रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिलासा मिळाला आहे. आता या लाभार्थी महिलांना तिसरा हप्ता हा सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे. याची तारीख लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या योजनेत अनेक महिलांना कागदपत्रांची जुळवाजुळव, दाखले आणि इतर पुरावे जमा करण्यासाठी खूप उशीर झाला होता. त्यामुळे अनेक महिलांना अर्ज करण्यासाठी ऑगस्ट उजाडला होता. त्यामुळे आधीच अर्ज करण्यास उशीर झाल्याने महिलांना लाभ देखील उशिराने मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी एकतीस जुलै नंतर अर्ज केले आहेत त्या महिलांच्या अर्जाची छाननी करण्यास सरकारने आता सुरुवात केली आहे. त्यामुळे आता या महिलांच्या अर्जावर सरकारकडून उत्तर येणार आहे. जसे महिलांचे अर्ज अप्रूव्ह ठरले आहेत की नाही, तसेच अर्जामध्ये दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या जाणार आहेत किंवा तुमचे अर्ज रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या अर्जावर अशा प्रकारे उत्तर आल्यानंतर तुमच्या खात्यात पुढची प्रोसेस होणार आहे. तर मित्रांनो, खरं तर ज्यांचे अर्ज अद्याप मंजूर झाले नाहीत त्यांना जुलै ऑगस्टचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे जर सप्टेंबर आधी जर महिलांचा अर्ज मंजूर झाला तर त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे या महिलांना तीनही महिन्याचा हप्ता एकाच महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे महिलांना दिलासा मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.